राशपा नेते Jayant Patil यांनी वक्तव्य केलेलं आहे। पत्रकार परिषद पार पडली, यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय। महायुतीच्या उमेदवारांना कांदे मारायची वेळ आली होती असं त्यांनी म्हटलंय। राशपा नेते Jayant Patil यांनी हे वक्तव्य केलंय। नगरमध्ये पत्रकार परिषद पार पडली, यावेळेस Jayant Patil यांनी हे वक्तव्य केलंय। महायुतीच्या उमेदवारांना कांदे मारायची वेळ आली होती असं वक्तव्य Jayant Patil यांनी केलंय। कांदा प्रश्न मागच्या काही दिवसात चांगला चिघळला होता, त्यावर Jayant Patil यांनी हे भाष्य केलंय। सध्या लोकसभा निवडणुकीचा प्रचार जोरदार सुरू आहे आणि गेल्या काही दिवसात कांदा प्रश्न हा चांगला चिघळला होता, यावर शेतकऱ्यांनी रोष सुद्धा व्यक्त केला होता आणि या सर्व पार्श्वभूमीवर Jayant Patil यांनी हे वक्तव्य केलंय। महायुतीवर शेतकरी नाराज होते, त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना कांदे मारायची वेळ आली होती असं Jayant Patil यांनी म्हटलंय। अहमदनगर येथे पत्रकार परिषद पार पडली, यावेळेस त्यांनी हे वक्तव्य केलंय।
निर्यात बंद केल्यानंतर नगर, नाशिक, जळगाव या भागात त्यांच्या उमेदवारांना फिरणं मुश्किल व्हायला लागलं. ज्यावेळी या सगळ्या उमेदवारांनी फोन करून सांगितलं आमच्यावर आता कांदा मारायचेच लोक बाकी राहिलेले आहेत, शेतकरी आता कांदा फेकून मारतील, कृपा करून काहीतरी निर्णय करा. त्यावेळी त्यांनी पहिला निर्णय केला गुजरातचा 2000 टनाचा कांदा एक्सपोर्ट करायचा. म्हणजे त्यावेळी त्यांना महाराष्ट्र दिसला नाही.